राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. आजच्या दिवशीचे कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून राज्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच लासलगाव बाजार समिती असेल, येवला बाजार समिती असेल, विंचूर बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत असेल, संगमनेर असेल, मंचर असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, अशा महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जरूर फॉलो करा. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक झाले बघा 9050 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो 1800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो कांद्याला 1000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी मुंबई. आवक झाले बघा 11,477 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी 800 रुपये, जास्तीत जास्त 1750 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय 1250 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी जुन्नर नारायणगाव. आवक झाली बघा 58 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 300 रुपये, जास्तीत जास्त भेटतो 1600 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो कांद्याला 1200 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झाली बघा 25,828 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 100 रुपये, जास्तीत जास्त भेटतो 2000 आणि सर्वसाधारण दर भेटतो 1100 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे त्या ठिकाणी येवला. आवक झाली बघा त्या ठिकाणी 7000 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 200 रुपये, जास्तीत जास्त भेटतो 1450 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो त्या ठिकाणी 1050 रुपये प्रति क्विंटल जात आहे त्या ठिकाणी उन्हाळी कांदा. यानंतरची बाजार समिती आहे लासलगाव जात आहे उन्हाळी. आवक झाली बघा 22,308 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 700 रुपये, जास्तीत जास्त 1961 आणि सर्वसाधारण दर भेटतोय 1400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी निफाड. आवक झाली बघा 4471 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी 500 रुपये, जास्तीत जास्त भेटतो 2001 रुपया आणि सर्वसाधारण दर भेटतो कांद्याला त्या ठिकाणी 1400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या विंचूर. आवक झाली बघा 20,057 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 500 रुपये, जास्तीत जास्त भेटतो 1700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय विंचूर बाजार समितीमध्ये 1400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी संगमनेर. आवक झाली बघा 16,233 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 200 रुपये, जास्तीत जास्त 1701 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय 905 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा 24,000 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 400 रुपये, जास्तीत जास्त 2251 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो त्या ठिकाणी 1500 रुपये प्रति क्विंटल.